नमस्कार, माझे नाव मुग्धा नंदकुमार कुटे, इयत्ता तिसरी, दुसरी क. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धानोरे. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे छकुली. चुप, अगं चुप बैस ना. आई, ए आई, ओरड ना गं या छकुलीला. बघ ना तर कशी करते ती. नंतर तूच मला ओरडशील अभ्यास करत नाही म्हणून. अगं ही मला पुस्तक हातात धरू देत नाहीये. हिला तिची वही घेऊ दे ना, ती दिली मी मगाशी. पण मी जे पुस्तक किंवा वही हातात घेते तेच तिला हवं असतं. तर तिची सगळी खेळणी ओतून दिली आहे. एरवी त्या बाहुलीला कोणाला हात लावू देत नाही, हातही लावत नाही. बघ काय ये आई, मी हिला मा फटका द्यायला आता. काय तुझ्या पोळ्या होईपर्यंत खेळू येईल नाही, खेळू येईल नाही बाबा, नाही, मी नाही, मला खूप अभ्यास आहे. अभ्यास केला नाही तर शाळेत ओरडा खावा लागतो. कालच्या छकुलीमुळे बाई मला सगळ्यांसमोर ओरडल्या. मी अभ्यास मी होमवर्क केला होता, पण तिने त्याच्यावर पेनाने काट मारून ठेवली होती. बाई म्हणाल्या, नीट वस्तू ठेवता येत नाहीत का तुला? अगं किती सांभाळून घेऊ मी, सगळे तर तिचेच लाड करतात. मी काय सांगायला गेले की तुम्हाला माझीच चूक दिसते. अगं आई बघ ना ग, माझी पेन्सिल ओढते ती छकुली. छकुली मार खाशील तू आता. ही ना अशीच आहे, हिच्यामुळे मला नेहमी पडकी बाजू घ्यावी लागते. आता मी ओरडले आता मी ओरडले तर बघ कशी रडूबाईली झालीये. मग काय, लगेच बिघडते आणि तिला खेळायला लागते. हे बघ पुस्तक, किती गोड पुस्तक आहे ना पुस्तक. हे घे, तुला पेन्सिल हवी तर ना पेन्सिल. काय ग ते छकुली, धन्यवाद.